पिंपरी चिंचवड येथील चोरीच्या गुन्ह्यातील फरार आरोपी अंबड पोलीस ठाणे हद्दीतून पाथर्डी फाटा येथून केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने पिंपरी चिंचवड पुणे येथील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी समाधान बागुल यास ताब्यात घेत अटक करून माळुंगे पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड पुणे यांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार DK Pawar, Rajesh Savkar, Vijay Suryavanshi, Nivrutti Mali, Nitin Gautam, Pravin Chavan, Ganesh Nagare, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde, महिला पोलीस अंमलदार सुवर्ण गायकवाड यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.